हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं. आज लय मस्त हवा आहे वावरात, लय मस्त मोकळं वातावरण वाटू राहिलं वावरात. तर या मग जेवायला आता. तर मग कशी आहे आमची पराठी कमेंटमध्ये सांगा. लय जास्त वाण्यानं खाल्ली, पण आम्ही लावली होती म्हणून आता जमली पराठी मस्त. चला तर मग आज जेवायला आणलं आलूची चटणी, लोणचं आणि डाळ पालक भात, मिठाचं कांदे, पोळ्या. सगळेजण बसले मस्त जेवायले. आणि हिरव्या मिरचीचा ठेचा बी आहे. जेवण करायले या मग जेवायले. झालो निंद्याले चालू. ते दादा पण लई दूर गेले आमच्या. दोन दोन तास घेतले आम्ही. तसं मजुरीनं आलं तर लोक एक एक तासच घेतात, पण आम्ही घरच्या घरी आहो म्हणून दोन दोन तास घेऊ राहिलो. ही रुपाची पात आणि रुपाच्या शेजारीच माई पात आहे. दोन दोन डुंगे पाडले आम्ही. एक तिकडलं डुंग लंबनलं हे आहे वावर, एक तिकडलं डुंग आणि हे इकडलं डुंग आज. आणि तिकडलं डुंग निंदणं झालं, कारण मी निंद्याला नव्हती आली त्या तिकडे, कारण की माझी तब्येत जराशी खराब होती, म्हणून मी आज आली निंद्याले. आजचा मला पहिला दिवस निंद्याचा, म्हणून जराशी मागा. बंधू आणि दादा सगळे पुढे गेले आणि रुपान मी आव मांग. तर हे पा, झालं आमचं निंदन आता. मस्त पाणी बी येऊ राहिलं बारीक बारीक. हे रुपा दादा पुंजे उचलू राहिले आणि बंधूही पुंजे उचलू राहिले, कारण की नवीनच पुंजे आहेत ते आत्ताचे सध्याचे, तर ते पाण्यानं लागू शकतात, म्हणूनच पुंजे उचलणं लावले सगळे. एवढं डुंग झालं आमचं निंदणं आता. ते तिकडून तर आतलं आणि या डोंग्यातले फक्त 4च तास राहिले आता, 4 नाही 5 तास राहिले. ते आता पाणी येऊ राहिलं आणि टाईमही झाला घरी जायचा. जरा जास्तच पाणी वाढलं आता. पराठीला मस्त दिसू राहिली पाणी, पाणी आलं तर, कारण पराठीले पाणीच पाहिजे होतं. लई दिवस झाले पाणी नाही आहे. हे बंधू पुंजे उचलू राहिले चुंबड्यात भरून. झाले का? आणि हे पा रुपा, रुपाई पुंजे उचलू राहिली वट्यात.
ते त्याच्या चुंबडीत उचलू दे जावा आता ती इचू पिचू अशीन तर. इचू काट्याचं झालं, मोठा उचलणं झालं. जाऊ दे, भरल्या दिवसभराच्या मुठा भरल्या तुम्ही पटापट दोघे मांबाच्या. चला, लई येते वाटते पाणी.
हे खुरपण आहे.
कुठं आहे? कुठं आहे?
हे अठी पुढे.
जाऊ का मग मी आता झाडाखाली? येता का तुम्ही?
तुमचं खुरपा?
माझ्याजवळच आहे. हे जरासं पाणी आलं तर पा पराठी किती मस्त चमकू राहिली, मस्त डोलूनही राहिली, पानं वले झाले मस्त. आणि अजून बकऱ्याचा चारा राहिला काढायचा, तर दादा चालले आता बकऱ्याचा चारा काढायला आणि मी करतो आता पसारा आवर वर, कारण घरी जायचं आहे. जास्त जर पाणी आलं ना तर म्हणतात आम्हाला नाला भेटते, त्या नाल्यात जर पूर आला ना तर आम्ही इकडेच अटकू, पुराच्या इकडेच अटकू, गावाच्या इकडे, कारण लय मोठा नाला आहे आणि त्या नाल्यात लय पूर येते, पाणी येते, तिकडे जाता येत नाही गावाच्या इकडे. म्हणून इकडच्या वावरात आलं की पाणी पावसाळ्याचं लवकरच घरी निघा लागते. म्हणून आमची तयारी झाली आता घरी निघायची. आभाळ मस्त आहे, वातावरणही मस्त आहे. तसं वावरात लय गमू राहिलं, पण पुराच्यानं लवकरच घरी जावं लागते. आणि दादा चढले वर चारा काढायले आणि मी करू राहिली चारा खाली जमा. ते लोक बंधूच्या आणि रूपाच्या मुठा उचलणं होतात आणि आम्ही काढला आता बकऱ्याले चारा. मोठा मोठा डांगा काढा ना, ते लहान लहान सोकतात ना बाद, सकाळी लोक खायला पुरत नाही त्याले मग. हे असं डांगा जमा केले. घरी आल्यावर लय कामं असतात घरी. हे पहा, रुपाचे चालू आहे भांडे, सोबतच्या डब्बे डब्बे घासणं, सोबतच्या प्लेटा वावरातून आल्या ते. आणि मी घेतो आता चहा. आणि चहा घेतल्यावर मला करायचं आहे बकरायचं चारा पाणी आणि कपडे राहिले अजून धुयाचे. आणि आज बनणार आहे भाजी वांगी, वांग्याची भाजी बनणार आहे आज. तर चला मग आता चहा घेऊन घेतो मी.
चहा घेऊन घेतल्यावर, चहा घेतल्यावर धुणार आहे मी कपडे आणि बकऱ्याचं चारा पाणी करायचं आहे संध्याकाळचं घरी आल्यावर, कारण संध्याकाळचं आई करत नाही. आईची दिवसभराचीच गॅरंटी असते चहा पाणी करायची, चारा पाणी करायची. घरी आल्यावर मलाच करावं लागते सगळं. वावरातून चारा आणला तर चारा पाणी करावं लागते बकरायचं. तर चला मग तुम्ही व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ लाईक करा. बाय.